हे बी इकडचं
एवढं लांबून आवाज नसतात माऊली, पहिले ना
हा हा सेटिंग गेले.
पहिले जवळून घ्या, मग लांबून घ्या. मग हे जाऊ द्या.
संपून घे.
येतो येतो, कट नाही करायचं, लाईव्ह आहे. आपण सर्वजण यमुना मैयाचं यमुनोत्री धाम या ठिकाणी उपस्थित आहोत. यमुना मैयाचं आपण दर्शन सर्व मंडळी घेऊया. हे पहा, यमुना मैयाचं अतिशय पवित्र मंदिर, इथून यमुना मैयाचा उगम पावलेला आहे. या ठिकाणी माझे परममित्र ज्यांच्या सानिध्यामध्ये आम्ही तीर्थयात्रा करण्याकरता आलेलो आहोत, असे सर्व दर्शनाचार्य विठ्ठल महाराज शास्त्री चनघटे यांना आपल्याशी दोन शब्द या ठिकाणी मनोगत व्यक्त करत आहे, संवाद करत आहे.
रामकृष्ण हरी. आज आम्ही एकशे पन्नास भाविकांच्या समवेत गंगोत्री धाम या ठिकाणी आलेलो आहोत. चार धामापैकी ज्याची मान्यता उत्तरेमध्ये आहे त्यापैकी पहिलं धाम म्हणजे यमुनोत्री. या या धामावर आल्यानंतर सर्व भाविकांना अतिशय प्रसन्नता वाटलेली आहे. आदरणीय नामदेव महाराज पोकळे आपल्याला सर्व या ठिकाणचा निसर्ग परिसर दाखवत आहे.
పైన హిమాలయాస్, టాప్ లో హిమాలయాస్, అదిగో పైన వాటర్ వస్తుంది చూసావా, అది యమునా నది.
आदरणीय नामदेव महाराज पोकळे आणि आम्ही सर्व जिवलग मित्रमंडळी या ठिकाणी येऊन अतिशय आनंदी होत आहोत, कारण ज्ञानोबरांच्या उक्तीप्रमाणे हिमवंतू दोष घाय परी जीविताची हानी होय. या ठिकाणी हिमालयामध्ये आल्यानंतर निश्चितच शांती प्राप्त होते, आनंदाची अनुभूती प्राप्त होते आणि या निसर्गाला अनुभवल्याच्या नंतर प्रत्यक्ष ईश्वराचा साक्षात्कार होतो. ज्यांना देव मान्य नाही, ज्यांना धर्म मान्य नाही, माझी या निमित्ताने आपल्याला विनंती आहे, अशा लोकांना एकदा या उत्तरेमधल्या हिमालयाच्या पवित्र कुशीमध्ये वसलेल्या चार धामाला घेऊन या. ज्या वेळेला ते हे सगळं अनुभवतील आणि निसर्गाचा एक आविष्कार पाहतील, या क्षणाला त्यांच्या अंतःकरणामध्ये भगवंताच्या प्रती श्रद्धा निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही, ईश्वराची मान्यता त्यांना प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. असा हा अतिशय पवित्र देवभूमीचा हा परिसर. आदरणीय नामदेव महाराज यांना मी विनंती करतो की आपण आपल्या सर्व भाविकांना हा परिसर दाखवायचा आहे. दोन हजार सहा साली प्रारंभ झालेला हा सत्संग सोहळा, ज्याची स्थापना दोन हजार सहाची आहे, विश्वासपूर्ण सेवेचे अठरा वर्ष श्रीराम ज्ञानदा वारकरी आश्रम पूर्ण करत आहे. आम्हाला अतिशय आनंद होतो. अठरा वर्षापासून भाविकांच्या विश्वासाला आणि श्रद्धेला ही आमची सत्संग समिती, सत्संग सोहळा त्या ठिकाणी विश्वास प्राप्त होत आहे. गंगाजीच्या चरणी यमुना मातेचं हे जल आपण पाहताय, अतिशय पवित्र आणि अतिशय सुंदर. ज्या वेळेला यमुनाजीचा हा उगमस्थान पाहतो आपण त्यावेळेला कल्पना सुद्धा होत नाही की दिल्लीमध्ये वाहणारी हीच ती यमुना माता आहे, हेच ते यमुनेचं जल आहे. किती पवित्रता आहे. पण ज्या वेळेला निसर्ग सुद्धा मानवाच्या जवळ येतो किंवा मानव ज्या वेळेला निसर्गाच्या जास्त जवळ जातो त्यावेळेला निसर्गाला सुद्धा प्रदूषित मनुष्य करीत असतो. सर्वांना या निमित्ताने विनंती प्रार्थना आहे की प्रकृतीला अजिबात आपण छेडछाड नाही केली पाहिजे, उलट प्रकृतीकडून काही प्रेरणा घेतली पाहिजे आणि या प्रकृतीच्या प्रेरणेतून आपल्याही जीवनामध्ये प्राकृतिक जो नैसर्गिक जो आनंद आहे तो अनुभवला पाहिजे. दिल्लीमध्ये पाहिल्यानंतर यमुनाजीचं दर्शन केल्यानंतर अतिशय मनाला वाईट वाटतं, पण इथे पाहिल्यानंतर हेच ते उगमस्थान आहे. जरा एकदा दाखवा किती पाण्याचा खळखळाट आहे, किती सुंदर पाणी आहे, किती स्वच्छ आहे, पांढरं शुभ्र आहे. बिलकुल या पाण्यामध्ये कुठल्याही प्रकारचा अ ज्याला आपण म्हणू, हे बघा आमचे साधक मंडळी, जरा वर हात करा मुलांनो. हे श्रीराम ज्ञानदा वारकरी आश्रमाचे विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी आहेत.
प्रणाम करताय.
बघा या पाण्याकडे पाहिल्यानंतर किती निर्मलता आहे, किती पवित्रता आहे आणि किती सुंदरता आहे. हेच यमुनेचं पाणी असंच संपूर्ण देशभरात भाविकांच्या पर्यंत प्राप्त व्हावं, मिळावं, तेवढंच ते प्रदूषणमुक्त राहावं अशीच या निमित्ताने आपण अपेक्षा करूया. सर्वांना एकदा जय यमुनाजी, जय गंगाजी, जय केदारनाथ बाबा, जय बद्री विशाल, रामकृष्ण हरी.